जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुरंदावडे सदाशिवनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे माननीय श्री रामभाऊ सातपुते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त देवाभाऊ केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या देवाभाऊ केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहायला व सर्जाचा सेमीला पराभव नक्की कशामुळे झाला ते. तर मित्रांनो, आजच्या देवाभाऊ केसरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाची व सासवडकरांच्या बादलची गाडी ही सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2मधून लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व सासवडकरांचा बादल सेमीला पाहण्यासाठी खालती गेले होते. कालांतराने सर्जाच्या व सासवडकरांच्या बादलच्या सुट्टीमेकरांकडून थोडीशी गडबड झाली आणि त्यामुळेच सुट्टीला सर्जाची व सासवडकरांच्या बादलची गाडी नीट सुटली नाही आणि त्यामुळेच सर्जाने व सासवडकरांच्या बादलने सुट्टीलाच तास पलटी केला आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक 4मध्ये सर्जाची व सासवडकरांच्या बादलची गाडी फॉल्ट झाली आहे. त्यामुळे आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाची व सासवडकरांच्या बादलची या सेमी क्रमांक 4मध्ये पराभव झाला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हे सर्व प्रकार घडत असतात. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.